mumbai उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या माध्यमातून आता संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बच्चू कडूंना जे आंदोलन स्थळ आहे, जो महामार्ग आहे तो रिकामे करण्याचे आदेश जे आहे ते नागपूर खंडपीठाने दिलेले आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की जी काही गैरसोय तिथे होत होती, मोठाले हॉस्पिटल त्या भागात होते आहेत आणि शाळा महाविद्यालय आहेत तिथे पण सुट्टी देण्यात आली होती. एकंदरीत वाहनांच्या लांबच्या लांब ज्या रांगा लागलेल्या आहेत, जी गैरसोय लोकांमध्ये होते, जो चक्काजाम केल्यामुळे त्या स्थानिकांचे जे काही नुकसान होत आहे किंवा पेशंट ज्या रस्त्यावर आहेत त्यांचं जे काही नुकसान होत आहे, एकंदरीत रहदारीचा जो मोठा जी कोंडी किंवा प्रश्न जो निर्माण झाला होता त्याच्यात जे मीडिया रिपोर्ट आले होते त्या मीडिया रिपोर्टला लक्षात घेताच नागपूर खंडपीठाने स्वतःहून एक याचिका जी आहे ती करून घेतली होती आणि त्या याचिकेवर आता तात्काळ निर्णय हा नागपूर खंडपीठाने बच्चू कडूला दिलेला आहे की तात्काळ जे आहे हे जे स्थळ आहे ते रिकामं करा, जे आंदोलन स्थळ आहे ते रिकामं करा. एकीकडे आपण बघतोय की हे आंदोलन स्थळ जे रिकामं करण्याचे आदेश आले आहेत, तर दुसरीकडे सरकारचे जे राज्यमंत्री आहे ते बच्चू कडूंना भेटायला आज येणार आहेत. एकंदरीत या दोन्ही पार्श्वभूमीवर बच्चू कडू आणि आंदोलक जे विविध संघटनांचे, शेतकरी संघटनांचे जे एकत्रित आले आहे, ज्यांनी हा मोठा एल्गार उभा केला होता, त्यांची आता भूमिका नेमकी काय राहील हे बघावं लागेल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.